नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण Satara जिल्ह्यातील mhaswad या ठिकाणी असणारे सुप्रसिद्ध असं श्री सिद्धनाथांचं मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर आपल्याला बाहेरील बाजूला जे काही आपल्याला अवशेष आहेत याचं आपण दर्शन घेत आहोत. आणि हे पहा, आपल्या शक्तीचं प्रेरणास्थान, बलस्थान, देहस्थान असणारे आपले देवदेवतांचे हे असणारे शिल्प आपण पाहत आहोत. आपल्याला विरगळ, सतीगळ असे भरपूर शिल्प या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. याच्यावरून आपल्या लक्षात येईल की हे किती जुनं प्राचीन असं मंदिर आहे. त्याच पद्धतीने आपल्याला बाहेरील बाजूस दीपस्तंभ आपल्याला पाहायला मिळतात आणि अंतर्गत भागातील आपल्याला शूटिंग किंवा काही फोटो आपल्याला आपण काढू शकत नाहीत, कारण नियमांचं आपल्याला पालन करावं लागतं. आणि बाहेरील बाजूला असणाऱ्या घोड्यावर असणारी सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. प्रमुख आकर्षण असं म्हणावं लागेल. म्हणजे याच्या पाठीमागचा काय उद्देश आहे आपल्याला माहिती नाही, परंतु सुंदर आणि जबरदस्त असं म्हसवडमधील मंदिर. तर चला, आपण अंतर्गत भागातील दर्शन घेण्यासाठी आज जाणार आहोत. तर आपल्याला जे काही थोडक्यामध्ये दर्शन दाखवता आलं तेवढं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चला.